शेतकऱ्यांसाठी एकोणतीस जून आत्ताच्या झटपट ठळक बातम्या. अर्थसंकल्प म्हणजे थापांचा महापूर, धुळफेक करून फसवण्याचा प्रयत्न, पण जनता विश्वास ठेवणार नाही, ठाकरेंचा बजेटवर निशाणा. थापांचा नव्हे, मायबापांचा अर्थसंकल्प. अन्नपूर्णा योजनेमुळे विरोधक गॅसवर, शिंदे फडणवीस, अजित पवार यांचा विरोधकांवर पलटवार. चादर लगी फटणे, खैरात लगी बटणे, जयंत पाटील म्हणाले, पैसे वाटण्याचा सरकारचा हा शेवटचा प्रयत्न, मूल्यमापन न करता मांडला अर्थसंकल्प. सरसकट पीक कर्जमाफीसाठी बीडमधील शेतकरी आक्रमक, किसान सभेचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. निवडणुकीच्या तोंडावर सरकारचे गाजर, राज्याचा अर्थसंकल्प सादर होण्याआधीच उद्धव ठाकरेंची टीका, लाडकी बहीण योजनेप्रमाणे लाडका भाऊ लाडका पुत्र योजनेचीही मागणी. एनडीव्हीआय म्हणजे पूर्ण अर्थ काय? शेतकऱ्यांच्या मदतीवरून सभागृहात खंडासगी, मुंडे विजय वडेट्टीवारांमध्ये आरोप प्रत्यारोप. राहाता येथे कांद्याला बत्तीसशे तर पारनेरमध्ये एकतीसशे रुपयांपर्यंत भाव. राहाता बाजार समितीत डाळिंबाचीही आठ हजार नऊशे सहासष्ट कॅरेट आवक. नवीन योजनांसाठी पैसा कुठून आणणार? निवडणुका समोर ठेवून अर्थसंकल्प सादर केला, एकनाथ खडसेंचा सरकारवर निशाणा. नागपूरसह संपूर्ण विदर्भात दीर्घ प्रतीक्षेनंतर पावसाची हजेरी. उकाडा आणि गरमीपासून दिलासा, मध्यम ते मुसळधार पावसाची हजेरी. शेगाव पाथर्डीतील शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम द्या, अन्यथा आंदोलन करण्याचा शेतकऱ्यांचा कृषी विभागाला इशारा. डॉ. अजित नवले यांची टीका, दूध पावडर आयातीला परवानगी म्हणजे दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ. पीक.